Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. दररोज योगा आणि प्राणायाम केल्यास बौद्धिक आणि शारीरिक वाढ चांगली होते, स्मरणशक्ती आणि उंची वाढते, जीवनामध्ये उत्साह राहतो, तसेच माणसाचं जीवन आनंदी राहतं. हे सर्व फायदे जीवनामध्ये होतात असे जगाला भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी पटवून दिलं. म्हणून दहा वर्षांपूर्वी सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये संयुक्त राष्ट्र संघानं एकवीस जून हा जागतिक योग दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. म्हणून योग ही भारताची जगाला दिलेली देणगी आहे असं प्रतिपादन जिल्हा मराठा शिक्षण संस्थेचे गव्हर्निंग काउन्सिलचे सदस्य डॉक्टर भाऊसाहेब खिलारी यांनी केलंय. पारनेर तालुक्यामधील अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संचलित श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर खिलारी बोलत होते. योग दिनाच्या निमित्तानं विद्यालयामध्ये अहमदनगर येथील योग प्रशिक्षक प्रमिला अग्रवाल यांना विद्यार्थ्यांना योगाचे प्रशिक्षण देण्यासाठी बोलवण्यात आलं होतं. या प्रसंगी या प्रशिक्षकांनी आणि विद्यालयाचे योगा प्रशिक्षक पर्यवेक्षक शिवाजी सावंत यांनी योगाची प्रार्थना घेतली आहे. प्रशिक्षकांनी योगासनं करून योगाचं महत्त्व सांगितलं. दररोज योगा आणि प्राणायाम केल्यास शरीर, मन आणि आत्मा यावरती आपल्याला चांगलं नियंत्रण मिळवता येतं असे प्रमिला अग्रवाल यांनी म्हटलंय. यावेळी प्राचार्य सुनील वावळ, पर्यवेक्षक डॉक्टर सावंत, बाळासाहेब निवडुंगे, अशोक गांगड, नीलम खिलारी, अमोल ठाणगे, रवींद्र मते, विष्णू भद्रे, सुशांत खेडकर तसेच बाबासाहेब जाधव, अतुल सैंद, राहुल जावरे, मल्हारी वागसकर, वर्षा शेळके, वैशाली गायखे, सुमन वाळुंज तसेच अनुष्का कांबळे, अनिता म्हस्के, सुरेखा ठाणगे, कल्पना जाधव, मीना खाडे, धनश्री निवडुंगे, अण्णासाहेब गंगावणे, गोवर्धन मते, नारायण शेळके, सोनल रोखले तसेच सुनील जावरे, अनिल गवळी, शिवाजी नरसाळे आदी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळासाहेब निवडुंगे यांनी केले तर आभार बाबासाहेब जाधव यांनी मानले आहेत. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.